नमस्कार सर.
नमस्कार
सर, भारत विकास परिषदेतर्फे तुम्ही इथे आलेला आहात पहिल्यांदा महालक्ष्मी सरस या एक्झिबिशन मध्ये. सर, तुमचा उद्देश काय आहे?
मॅडम, माझं नाव बालाजीराव. थोडक्यात माझा परिचय देतो. मी Central Bank of India Deputy General Manager S L B C Madhya Pradesh ह्या पदावरनं डिसेंबर दोन हजार वीसला सेवानिवृत्त झालो, रिटायर झालो. आणि झाल्यानंतर मी माझा निर्णय घेतला होता की मला कोणत्याही प्रकारचं officer on special duty, adviser असं काम नाही करायचं. एखादी आदिवासी पाडा दत्तक घ्यायची आणि त्यांच्या सर्वांगीण उन्नती करून जे माझा पस्तीस वर्षाचा सेंट्रल बँकेचा अनुभव होता त्या अनुभवाच्या आधारे एखादी पाडामध्ये त्या लोकांना असं मेन स्ट्रीम लाईफसोबत जोडायची होती की जेणेकरून त्यांच्या सर्वांगीण उन्नती होईल. भारत सरकार, विभिन्न राज्य सरकार, त्यातल्या त्यात महाराष्ट्र शासन, या लोक यांचं जे काही विभिन्न प्रकारच्या योजना आहे यांचं सगळ्यांचं उन्नती व्हावं म्हणून या योजनांचा लाभ यांच्यापर्यंत कसं पोहोचवं आणि पोहोचवत असताना काय काय अडचणी येते आणि त्या अडचणीला कसं सामोरे जाता येईल की जेणेकरून काय उद्देश आहे, उद्देश जीवनशैली त्यांचं चांगलं व्हावं, त्याच्या पलीकडे काही नाही. म्हणजे याचा अर्थ ते त्यांच्या जीवनशैली चांगला नाही आहे का, असाही नाही आहे. त्यांच्या जीवनशैली त्यांच्या हिशोबाने चांगला आहे, पण आपल्याला काय पाहिजे, आपल्याला एक प्रत्येक माणसाला एक नीड असतो आणि ते नीडप्रमाणे माणूस काम करतो किंवा जेव्हा तो नीडला वांटमध्ये कन्वर्ट करतो, जोपर्यंत तो वांटमध्ये कन्वर्ट करत नाही तोपर्यंत नीड असलं तरी पण तो त्याच्यासाठी प्रयत्न करत नाही. उदाहरण द्यायचं असेल, माझं नीड काय, मला खायचं आहे, त्याशिवाय मी जगू शकत नाही. मग खायचं म्हणजे काय, जे लोक माझा बोंडरपाडा, ज्या बोंडरपाडामध्ये मी सध्या काम करतो आहे त्या बोंडरपाडात लोक खातात काय, वरण भात भाजी, त्याच्या पलीकडे ते काहीच खात नाही, फारसा फारसा तर तांदळाच्या भाकरी. मग त्यांना काय कधी आईस्क्रीम खायची इच्छा होत नाही का? इच्छा होते. वडापाव खायला इच्छा होते. तुमचा थोडाफार जे काही वेळ मिळतो त्या वेळामध्ये तुम्ही मी जे सांगतो ते तुम्ही कामं करा. म्हणून मी त्यांना, मी माझ्या मातृभाषा तेलुगू, मी राहणारा ओरिसा. आता पहिल्या पोस्टिंग सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये पुण्याला झाली आणि सेंट्रल बँकेचे जे काही रूल आहे त्याप्रमाणे महाराष्ट्र माझा होम स्टेट झाला, म्हणून मी महाराष्ट्रात राहायला आलो. तर मग महाराष्ट्र महाराष्ट्रात राहायला आलो तरी पण माझं जड जे तो तिथला आहे, त्याच्यामुळे तिथलं जे खाण्यापिण्याची पद्धत आहे, तिथलं लोणची, काही पापडी, लाय साळीच्या लायांच्या वड्या हे प्रकार इथे माहीत नाही कोणाला. ते सगळे मी जे आहे स्वतः मी करत होतो पूर्वी घरी, थोडं थोडं आवड आहे म्हणून. आणि नंतर नंतर अजून मी शिकलो, माझ्या वहिन्यांकडनं वहिनीकडनं, माझ्या आईकडनं शिकून घेतले, त्यांच्याकडनं फोनवर माहिती घेतलं आणि ह्या सगळ्या जे आहे यांना मी शिकवलं करायला.
कर-, करून करून आता अकरा प्रकारचे लोणचे ते स्वतःहून तयार करतात, माझ्या असिस्टंट शिवाय. मला असिस्ट करायची गरजच नाही, तरी पण ते करतात. आता ते करतात तर आहे, पण त्याला मार्केटसाठी एक प्लॅटफॉर्म पाहिजे. भारत विकास परिषद हे काही मार्केट प्लॅटफॉर्म नाही आहे. म्हणून मी काय केलं, पंचायत समिती पनवेलला गेलो. पंचायत समिती पनवेलमध्ये जाऊन जे स्टेट रुरल लाईव्हलीहूड मिशन त्याच्या जे उमेद म्हणून आहे, आता तुम्ही या उमेदच्या जे जागात आलेले आहे महालक्ष्मी सरस हा उमेद कंडक्ट करते आहे. हा उमेदची प्लॅटफॉर्मवर त्यांचं रजिस्ट्रेशन करून दिलं. पहिला बचत गट स्थापना केलं, बचत गट स्थापना करून सेंट्रल बँकेत त्यांचं खाता उघडून दिलं खिरवाडा ब्रांचमध्ये. ते केल्यानंतर उमेदमध्ये त्यांचं रजिस्ट्रेशन करून दिलं. पंचायत समिती पनवेलमध्ये उमेदचे जे स्टाफ आहे, एक परब सर आहेत, एक अनंत सर आहेत, एक मयुरी मॅडम आहे, अप्रतिम त्यांनी प्रतिसाद दिले मला यांना ऑनबोर्डिंग करायला. आम्ही त्याला ऑनबोर्डिंग म्हणतो, म्हणजे एस आर एल एम प्लॅटफॉर्मवर, उमेदच्या प्लॅटफॉर्मवर त्यांना ऑनबोर्डिंग करून दिलं. त्यांना ग्रुप कोड एक क्रिएट करून दिलेला आहे, त्याचा ग्रुप कोड आहे, म्हणजे ते पंजीकृत आहे, ते they are registered, पंजीकृत आहे, ठराविक त्यांचं का, का, कामं करता येईल त्यांना. ते केले. ते केल्यानंतर मी पाहिले हे सगळे प्रॉडक्ट्स जे आहे आपल्याला जर शहरांपर्यंत पोहोचवायचे आहे, दुसऱ्या ठिकाणी पोहोचवायचे असेल तर मग एफ एस एस I रजिस्ट्रेशनची गरज आहे. तर F S S S I registration पण मी करून घेतलं. ते करत असताना मला साहजिक आहे, कारण त्याच्या रजिस्ट्रेशन मला डिटेल माहीत नव्हती. तर बाहेरच्या एजन्सीकडनं करून घ्यायचे असेल तर मला पैसे खर्च करावा लागत होते आणि आतापर्यंत जे काही पैसा खर्च झालेले आहे ते सगळे माझ्या स्वतःच्या पेन्शनमधनं केले आहे. त्याच्यामुळे मी प्रयत्न करतो की कुठे स्वस्तात काम होऊन जाईल का, फुकटाने होईल का. मग मग मी माझ्या भावाकडे संबलपूरला गेलो होतो आणि तिथलं सी एम ओ जे आहे, चीफ मेडिकल ऑफिसर, माझ्या बॅचमेट आहे, माझ्या क्लासमेट आहे, त्याला जाऊन विचारलं की अरे एफ एस एस आयचं मला मदत करणार का? त्यांनी लगेच मला मदत केली. संबलपूरच्या म्युन्सिपल कॉर्पोरेशनमध्ये जे सी एम ओ आहे ते मिस्टर महेंद्र नंद, त्यांचे असिस्टंट एक पौर्णिमा मॅडम म्हणून, अपर्णा मॅडम म्हणून आहे, त्या अपर्णा मॅडमनी मला मदत केली आणि त्यांच्या registration fraction of a second झालं. सगळे काही व्यवस्थित करून F S S I registration पण मिळालं. ते F S S I registration number, उमेदची group code, हे सगळे आम्ही स्टिकर्स तयार केलं आणि त्या स्टिकर्सवर त्या स्टिकर्सवर आम्ही छापून दे घेतलेले आहे. नंतर जे आहे गुणवत्ता वाढवणं गरजेचे आहे. किती चांगला पदार्थ असलं तरी पण आपल्याला पॅकेजिंग, ब्रँडिंग हे दोन्ही अतिशय महत्त्वाचं आहे. हे सगळे या बिचारी महिलांना पहिल्यापासून जर समजायला लागलं ते कन्फ्यूज होतील. म्हणून मी त्यांना सांगितलं तुम्ही फक्त चांगला वस्तू तयार करायची, त्याच्यात शिक-, शिकून घ्या. वस्तू तयार करत असताना आपल्याला स्वच्छताची पालन करायचं आहे, त्याच्यात चुकून एक केस सुद्धा दिसायला नको.
किंवा नाही तुम्ही तंबाखू खाल्ले, असं केले आणि असं केले चालणार नाही. जोपर्यंत तुम्ही लोणची तयार करता, पापडी तयार करता, तोपर्यंत तुमच्या तोंडात एक तुकडा सुद्धा तंबाखू असायला नको, असं त्यांच्याकडनं बजावून घेतलेलं आहे. आणि शिवाय किचन कॅप, ग्लोव्स हे सगळे घालूनच ते करतात. ते ते घातल्याशिवाय त्यांना करू देत नाही. काही आमच्याकडे महिला असं आहेत की हा बचत गटाचे मेंबर नाही आहे पण गावात राहतात, ते इच्छुक आहेत यांना मदत करायला, पण त्यांच्याकडे छोटे छोटे बाळ आहे. तर मग आम्ही त्यांना सांगतो, एक बाळाला तुम्ही दुसरा कोणाला तरी सांभाळायला द्या. घरी आहेत आजी, त्यांच्या आजी आहे, त्यांची सासू आहे, त्यांची आई आहे, त्यांची बहीण आहे, काकू आहे, कोणीतरी आहे, कोणीतरी सांभाळतात. एक तास, जास्तीत जास्त दोन तास लागतो हे संबंध कामं करायला. तेवढे दोन तास तू कुठेतरी सांभाळायला ठेव आणि इकडे येऊन कामं कर. तसं आम्ही काम कामं करून घेतो. म्हणजे स्वच्छता पूर्णपणे पालन करतो. हे सगळे करून आम्ही आतापर्यंत त्यांच्याकडनं लोणची जी आहे जवळपास चारशे किलो लोणचं तयार केलेले आहे आणि विक्री पण झालेली आहे. आणि जे काही विक्री झाली भारत विकास परिषदचा प्लॅटफॉर्म वापरून त्या प्लॅटफॉर्मवर जेवढे मेंबर्स आहेत त्या मेंबर्सला आम्ही व्हर्बली रिक्वेस्ट करून ते सगळं आम्ही विक्री वगैरे केलेली आहे. पण असं जे प्लॅटफॉर्म आम्हाला मिळाले महालक्ष्मी सरस वाशीला, हे आमच्या आयुष्यात पहिल्यांदा मिळालंय आम्हाला. हे सुद्धा उमेदने दिलेले प्लॅटफॉर्म आहे. उमेद जर आम्हाला मदत केली नसती तर शंभर टक्के आम्हाला अशा प्रकारचं स्टॉल मिळालं नसतं. आणि ह्या उमेदच्या प्लॅटफॉर्ममध्ये आमच्या दहा महिला जे बचत गटाच्या आहेत त्यातल्या सहा महिला बारी बारीने, एक जण दोन दिवस आले तर दुसऱ्या दिवशी दुसरा दोन जण आले, म्हणजे कसं होईल, घरचं कामं सुद्धा डिस्टर्ब नाही होणार. घरचंही कामं त्यांना करावं लागतो. कारण काय, माझ्या घरात जर समजा मी इकडे आलो, माझ्या पत्नी पण इकडे असते, आम्ही दोघंही इथे आलो, संध्याकाळ रात्री दहा वाजता घरी गेल्यानंतर अरे आता काय खायचं म्हटले की फोन लावले की झोमॅटो माझ्यासाठी आणून देईल, पण हे बिचारांना कोणता झोमॅटो आणून देईल हो. म्हणून त्यांच्या घरचं काम त्यांनाच करावं लागतं. म्हणून पाळी पाळीने आज एक दोन जण आले तर उद्या दुसरा दोन जण, परवा आणखी दुसरा दोन जण, आणि प्रत्येकाला एक्सपोजर देतो. कशाची एक्सपोजर? कम्युनिकेशन असणं असणं गरजेचे आहे. ही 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 आमची मुलगी, ही सोनी, ही सोनी जी आहे आमच्या प्रेसिडेंट आहे, आमच्या आमच्या बचत गटाची ही प्रेसिडेंट आहे. ही प्रेसिडेंट माझ्याशी सुद्धा फोनवर बोलायला चार वेळा विचार करत होती, मी काय शब्द वापरू. आता फोन मुलाचे फोन घेते, फोन स्वतःहून डायल करते आणि बोलते, काका आता लोणची कोणती बनवू असं विचारते मला. इतकं म्हणजे तिचं इम्प्रुव्हमेंट आहे. खरंच मी इम्प्रुव्हमेंटच म्हणेन, कारण काय आपल्याला मेन स्ट्रीम लाईफमध्ये यांना आणायचे आहे. आणि इथे उभे राहून आज तिचा तिसरा दिवस आहे, फक्त तिसरा दिवस बरं का, असं नाही की महिनाभरपासून उभी आहे, तिसरा दिवस आहे. मी पाठीमागून ऑब्झर्व करतो, भरपूर भरपूर प्रगती आहे तिच्यामध्ये. ती स्वतःहून बोलते, ए काकू कोणाचा थोडा केस पांढरा असेल, ए काकू ये ना गो, बघ तर आमचं लोणचं तर बघ, लोणचं घे म्हणत नाही, घे म्हटले घ्या, विकायला मला बोलवते, मला नाही घ्यायचं, घे नाही म्हणायचं, बघ म्हणायचं. तिला एक टेस्ट देतो, टेस्ट दिल्यानंतर छान झाली आहे, दे एक बाटली. म्हणजे थोडक्यात सेलिंग टेक्निक हे सुद्धा हिने शिकली आहे. शिक्षण विचारू नका, माझा घाम फुटते मला. तिला दररोज एक मी छोटासा वही दिलेले आहे, त्याच्यामध्ये तुझं पूर्ण नाव लिही, ते सुद्धा कंटाळून कंटाळून पाच ओळी लिहिते, त्याच्या पलीकडे तिला लिहिता वाचता येत नाही. शिक्षण हा काही महत्वाचा नाही जर आपल्याला आपल्या पायावर उभे राहायचं असेल. शिक्षण आवश्यक आहे, त्याशिवाय आपल्याला प्रगती नाही करता येणार, पण स्वतःच्या पायावर तुम्हाला उभे राहता येईल, व्यवसाय तुम्हाला व्यवस्थित करता येईल. ही व्यवसाय आता पहिल्यांदा आहे म्हणून आम्ही हँड होल्डिंग सपोर्ट देतो, पाठीमागे बसून आम्ही करतो, पण याच्या पुढे आम्ही करणार नाही एवढे. आम्ही फक्त त्यांना बोटा दाखवून देणार, ओ तिकडे जा, तिकडे तुमचं स्टॉल लावा, स्टॉल लावा आणि विक्री करा. सध्या जे काही त्यांच्या ऑपरेटिंग एक्सपेन्सेस आहे, सगळे ऑपरेटिंग एक्सपेन्सेस पैकी ह्या स्टॉलसाठी more than sixty percent expend operating expenses are borne by Umed. Stall free, त्यांना राहायला फ्री आहे, त्यांचं जेवण खाणं पिणं फ्री, इथे एसी लाईट सगळे फ्री, सगळे उमेद भरते आहे, यांना एक पैसा द्यायची गरज नाही. आणि त्यांना जे इथे आणून द्यायचं, त्यांच्या बोंडरपाडाहून वाशीला सुमारे तीस ते पस्तीस किलोमीटर आहे किंवा त्याहून जास्त थोडासा असेल. सध्या मी ड्राईव्ह करत नाही त्याच्यामुळे एक्झॅक्टली मला माहीत नाही, तरी पण अंदाजे असेल पस्तीस किलोमीटर. एवढे येणं जाण्याचं जे आहे तेवढे आम्ही सगळे भारत विकास परिषदचे मेंबर्स करून घेतो. कधी मी करतो, कधी त्यांना एखादी टॅक्सीमध्ये घेऊन येतो, ते प्रकार करतो. म्हणजे थोडक्यात त्यांना ऑपरेटिंग एक्सपेन्सेस काहीच दिलेलं नाही आहे. हा शॉपची ऑपरेटिंग एक्सपेन्सेस म्हणजे जे काही प्रॉफिट आहे पूर्ण प्रॉफिट त्यांना दिले जात आहे. आणि गेल्या वर्षभरामध्ये अतिशयोक्ती नाही आहे, वर्षभरामध्ये हे जे दहा महिला आहेत त्यात सक्रिय कामं करणारे सहा महिला आहेत. प्रत्येक महिलांनी तिच्या घरी दोन दोन हजार रुपया कमीत कमी प्रॉफिट घेऊन गेलेली आहे. आणि ते पैसा त्यांनी त्यांना जसा पाहिजे तसा खर्च करायला त्यांना दिलं आणि त्यांना सांगितलं याच्या पुढे तुमच्या हातात पैसा देणार नाही, तुमच्या खात्यात सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये आहे, त्या सेंट्रल बँक ऑफ इंडिया खात्यामध्ये ती जमा होईल आणि ते पैसा जोपर्यंत दहा हजार होत नाही तोपर्यंत तुम्हाला काढू देणार नाही. दहा हजारच्या पलीकडे झाल्यानंतर थोडा थोडा पैसा काढा. मग सगळे महिलांनी सांगितले, अरे काका, मला ते काका म्हणतात, खरं काका आहे की काय आहे मला माहित नाही, पण मी माणूस आहे.
तर ते म्हणत आहे की ही जे पैसा तू आमच्या हातात देतो आहे ते पैसा आम्ही मुलांच्या शिक्षणासाठी वापरतो आहे, दुसरा काहीच घेत नाही. अतिशय आनंदीचा वाटतो आहे की ह्या लोकांना इथपर्यंत आणता आला. जेवढे तरुण वर्ग हा जे काही व्हिडिओ बघतायत त्यांच्यासाठी एकमेव कळकळीच्या विनंती आहे की तुमच्या नीड आहे, तुमचा नीड आहे एक चांगला नोकरी किंवा एक चांगला व्यवसाय, एक चांगलं उत्पन्न, आणि ते सुद्धा ऑथराइज्ड उत्पन्न, अनऑथराइज्ड नको, अनैतिक नको, नैतिक रित्या आपल्याला करायचे आहे. मग त्याच्यासाठी एकमेव रामबाण आहे, मनामध्ये आवड निर्माण करा. जे काही कामं करताय एन्जॉय करा. कामाला एन्जॉय करणार तुम्हाला शंभर टक्के यश मिळेल, शंभर टक्के. आणि ते जर उद्देश चांगला असेल तर शंभर टक्के गॅरंटी आहे. उद्देश चांगला ठेवा, चांगला व्यवसाय करायचा प्रयत्न करा. प्रत्येक व्यवसाय टिकू शकते. आणि जेहेतू बँकेतून रिटायर झालेले, बँकेत लोकांना मी पाहिलेले आहे ज्या व्यवसाय अतिशय चांगला केलेले आहे आणि असंही पाहिले व्यवसाय अतिशय खालवलेले आहे. व्यवसाय अतिशय चांगला अशा व्यक्ती केलेला आहे ज्यांनी ज्या कारणासाठी बँकेतून कर्ज काढले, ज्या कारणासाठी स्वतःच्या खिशात पैसा टाकलेले आहे, त्यांनी जर त्याच कारणासाठी त्याच व्यवसायासाठी त्या पैसा वापरला तर मग त्याला कधीही मरण नाही. पण त्याच पैशाने जर समजा आपलं स्वतःचा आवड निवडा निवडसाठी काही खर्च करून टाकलं, साधारणपणे काय करतो आपल्याकडे, अरे प्रधानमंत्री स्वरोजगार योजनामध्ये आपल्याला कर्ज मिळालं, आपल्याला उमेदमधनं कर्ज मिळालं, तर मग त्या कर्जातून आपण एखादी चांगला एक मोबाईल घेऊन टाकू. पण ते मोबाईल आपल्या व्यवसायासाठी आवश्यक आहे का तर घ्या, नसेल आवश्यक फीचर फोन घ्या. अहो दोन हजार रुपयाला मिळतो, कशाला आपण वीस हजार घ्यायला पाहिजे. असं जर आपण मॅनेज केलं आपला बिझनेस, कोणत्याही परिस्थितीत आपला व्यवसाय कधीच खराब होणार नाही, कधीच वार बारगळणार नाही. सगळे व्यवसाय व्यवस्थित होईल, फक्त मन लावून करायला पाहिजे. एवढेच माझं कळकळीच्या विनंती सगळे तरुण वर्गांना, तरुण मुलांना, इव्हन ज्या लोक ऑलरेडी सिनियर सिटीजन्स आहेत त्या सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की तुमचा जे अनुभव आहे, आपल्या समाजाला तुमच्या अनुभवाची गरज आहे, ते अनुभव सगळे तुम्ही समाजाला द्या. समाज तुम्हाला काय देईल त्याची अपेक्षा करू नका. काय पाहिजे हो, भरपूर दिली समाज आपल्याला, त्याच्या पलीकडे आपल्याला काहीच गरज नाही. बस सुखात राहा, हसत खेळत राहा, सायकल चालवा, मस्त राहा.